नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 1100 क्विंटल, जास्तीत दर 8551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8075 रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 315 क्विंटल, जास्तीत दर 8595 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8005 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 8880 रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8150 रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 2828 क्विंटल, जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.